कार्यक्रम करत विजय भोंगर दुसरे वेळा मुंबई थारा प्रोग्रामील मी प्रमुख गेस्ट येतो मुंबई कार्यक्रम मी गेस्ट येते

एकवीर हिंदे आणि अवरात्र कष्ट करताणी या ठिकाणी आवडा कार्यक्रम घडलाय आदरणीय दत्ताभाऊ राठोड यांना स्वागत सारी मान्यवर आदरणीय राष्ट्रीय बंजारा परिषदे मराठवाडा उपाध्यक्ष दिलीप भाऊ राठोड गुलाब मामा चव्हाण रोहित भाऊ बळी भाऊ सारे वडीती या ठिकाणी टीम मोनेरा शालिग्राम जाधव यांना सुद्धा विनंती करू शकतो आपण बी राष्ट्रपती पर आवजायचं

मॅडम आज गौरव पुरस्कारच्या निमित्ताने इथं जे बंजारा समाजातील विविध सेवानिवृत्त शासकीय निमशासकीय शासकीय अधिकारी या आणि कर्मचाऱ्यांचा गौरव पुरस्कार कार्यक्रम झाला त्यानिमित्ताने मी श्री दत्ता राठोड यांना मनपूर्वक आभार मानतो की समाजातील हे जे महानुभाव होते ज्यांनी हा समाज घडवला आहे त्यांच्या कार्यातून त्यांनी केलेल्या मदतीतून अनेक युवा पिढीला मदत करून घडवलेला आहे त्यांचा हा सत्कार करणं हा खूप मोठा कार्य मोलाचं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि हा हे करून आमच्यासारखे जे युवक हो आहेत जे आता आम्ही सेवेत आहोत समाजाप्रती आमची जी काही धारणा आमची काही भावना असायला पाहिजे ती सुद्धा त्यांनी ते निवृहित केलेलं आहे जे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या जी जीवनामध्ये नवचैतन्य त्यांनी निर्माण केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि आलेल्या सर्व बंजारा समाजातील अनुभवांना शुभेच्छा देतो सर बंजारा समाज विविध ठिकाणी विखुरलेला आहे ते त्या या निमित्ताने काय आवाहन करणार त्यांना नक्कीच विखुरलेला जो समाज आहे त्यांना एकत्र येणं गरजेचं आहे त्यांनी संघटित होणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे विदुष्ट समाजामध्ये पसरलेलं आहे काढून आपला समाज कसा पुढे जाईल याच्याबद्दल सर्वांनी विचार एकंदरीत ता हा प्रोग्राम घेण्याचा पाठिंबाचा उद्देश असा आहे की बंजारा समाज हा एक गाव कोसाबाहेर असा एक तांडावस्तीवर राहणारा समाज आहे आणि हा तांड्याची जी व्यवस्था जर निदर्शनास घेतली आणि देशपातळी जर संसद भवनाची जी व्यवस्था बघितली त्याच्यामध्ये सम्यता आढळून येते पण आज बंजारा समाजामध्ये कुठलीच चळवळ जिवंत नाही राहिली तर ह्या माध्यमाने कमीत कमी एखादी बंजारा समाजाची चळवळ निर्माण व्हावी आणि ह्या जसे आज ज्या ठिकाणी अधिकारी मिळून कुठे अधिकारी मिळून जे मार्गदर्शन केले अशा पद्धतीचे अधिकारी बंजारा समाजामध्ये निर्माण व्हावे हा याच्या पाठीमाग ज्योतिष असा आहे आणि कमीत कमी बंजारा समाजाने एकत्र येऊन हा चालू घडामोडीवरती कमीत कमी चर्चा विनय आणि विधी तरी करावा आज बंजारा समाजाची संस्कृतीच धोक्यात आहे म्हणजे राष्ट्रची बोलीभाषा धोक्यात आहे असं आमच्या निदर्शनासाठीतून आम्ही हा छोटे छोटे कार्यक्रम कंटिन्युअसली घेत राहतो हा महाराष्ट्रभर आम्ही वेगवेगळ्या माध्यमांनी कधी कुठेवर परिचय मिळावा असो विद्यार्थी प्रोग्राम असो सहानुभूती घरो सोळा असो त्याच्यानंतर मार्गदर्शन शिबिरचे काही प्रोग्राम्स असतात असे वेगवेगळे प्रोग्राम मी दत्तापूर राठोड या मित्रमंडळ यांच्या वतीने कंटिन्युअसली मी आयोजित करत राहतो म्हणजे वर्षापाठीमध्ये महिन्यामध्ये सहापेक्षा जास्त प्रोग्राम आम्ही रवी करत राहतो समाजाची समाजव्यवस्था ही समाजाची जी भाषा व्यवस्था आहे ती टिकवणं आजकाळाची गरज आहे आज तुम्ही आम्ही बघत आहोत की भारत देशामध्ये सहा हजारपेक्षा पण जास्त जातीव्यवस्था अस्तित्वात आहेत आणि मला वाटतं की बंजारा समाजाची भाषा धोक्यात आहे म्हणून हे आम्ही प्रोग्राम असे इतर सायंटिस्ट लोकं सांगतात की जर तुमच्या समाजाची तीस टक्के भोषिक बोलीभाषा जर विसरून गेला तर तुम्हाला धर्माची धर्म जी भाषा बोलीभाषा आहे ती नष्ट व्हायला वेळ लागणार नाही तशीच बंजारा समाजाची जी संस्कृती आहे जी रीतरिवाज आहे जी परंपरा आहे फार मोठी आहे म्हणजे याच्यामुळे कल्पना करू शकत नाही म्हणजे तुम्ही जर गौतम बुद्धाचं उदाहरण घेतलं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे गौतम बुद्धाला त्या त्या काळामध्ये त्यांना सहकार्य करण्याचा भीला भगत आणि मनिसिंग पवार या नावाच्या लोकांनी त्यांना सहकार्य केले तुम्ही गौतम धर्म शीख धर्म जर बघितला सिख धर्मामध्ये मणी पवार आणि पूर्ण ग्रंथ लिहिला तो बंजारा समाजामधून बिलॉंग करतो अशा असे अनंत पुरावे रस्तेवरती सापडतात पण काय करणं हा दुर्भाग्य आहे आज बंजारा समाज कुठं ना कुठं विखरलेला दिसतोय म्हणून आम्ही हा एकत्र करण्याचा प्रयत्न माझा अमरावती करण्याचा आहे आणि मी एक सॅमसंग मुंबई कंपनीचा ब्रँच मॅनेजर ही नोकरी सोडून पाठीमागच्या सोळा वर्षापासून ह्या क्षेत्रात आज आज किती लोकांचं आज मला वाटतं अडुसष्ट लोकांचा सत्कार झाला अडुसष्टपेक्षा जास्त झाले आज माझ्याकडे अडुसष्ट मुंबईची यादी आहे पण आले त्यांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचा खरंच माझ्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो हे किंवा विनय राठोड सर या ठिकाणी वेळ काढून एवढा वेळ पाहलात म्हणजे त्यांच्यासाठी एक मिनटं पण वेळ नसतो तीन तास या कार्यक्रमाला थांबले म्हणून त्यांचा पण मी माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही सगळं कार्यक्रम येतो सामाजिक कार्यक्रम घेत असतात हे कार्यक्रम सर्व एकत्र आणण्याचा उपक्रम आणि संकल्पना कशी सुचली तुम्हाला एकंदरीत सर मी एक तांड्यातून आलेलो आहे माझी हिस्ट्री सांगितली तर फार विचित्र आहे मी एका बसमध्ये ट्रेनमध्ये पेन विकणारा माणूस आहे मी पेन विकणारा आणि मला मुलगी बघायला जायची होती प्रसंग थोडासा वेगळा आहे मुलगी बघायला जायची होती त्या माणसाने सांगितलं की आम्ही या माणसाला मुलगी देणार नाही असा प्रसंग निर्माण झाला तर ती मुलगी मला मी व्हिजिट केलं मग मी निर्णय घेतला की आपण आत्महत्याच करून घेऊ आपण लग्न करायचं नाही मग नंतर असं सुचलं माझ्या डोक्यात आलं की नाही आपण काहीतरी करत आहोत पेन विकत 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 एक मुरशीवाडी कुवाडी नावाची एक संघटन भेटली त्या संघटनेशी जुडलो आत्तापर्यंत त्या संघटनेशी जुडलेलं आहोत त्या संघटनेमध्ये बरेचसे काही असे वेगळेवेगळे लोक निदर्शनास आले काही वेगळ्या वेगळ्या महापुरुषांचे पुस्तक वाचायला आले वाचण्याच्या नंतर वाटलं की नाही आपल्याला जगायला पाहिजे पण जगण्याच्या नंतर मी कुठंतरी एखाद्या कंपनीत नोकरी जॉईन केली मग ती नोकरी करत करत सॅमसंग सारख्या मोबाईल कंपनीमध्ये ब्रँच मॅनेजर म्हणजे ज्या कंपनीचा बिझनेस साडेसात आठ लाख रुपये होता त्या अठरा कोटीपर्यंत घेऊन गेलो आणि तिथून त्या नोकरीला राजीनामा दिला आणि नंतर मग मुलगी बघायला गेलो कुठंतरी असं की लोकांनी मुलगी देऊन टाकली नंतर म्हटलं म्हणून एक संकल्प केला व परिचय मिळावाच्या माध्यमाने आज नाही नाही म्हटलं तर तीनशेपेक्षा जास्त दोनशे बहात्तर एक सहा महिन्या अगोदर झाले होते भाऊजी आज तीनशेपेक्षा जास्त सोयरी की माझ्या माध्यमाने झाली गौरव सोहळा निमित्त तुम्ही समाज बांधवाला काय आवा मी समाज बांधव फक्त बंजारा समाजाचा कुठलाही कार्यक्रम असो फक्त एकत्र या त्याच्या व्यतिरिक्त मला काही सांगायचं